नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी अनेकदा सांगितलंय. मुख्यमंत्री ज्या योग्य वेळेची वाट पाहत होते ती योग्य वेळ आता आली आहे, कारण राज्यातल्या एकूण खरीपापैकी चाळीस ते पन्नास टक्के खरीप या पावसामुळे वाया गेला. दुसरीकडे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ते नुकसान काही पूर्णपणे सरकार भरून देणार नाही. सरकार एनडीआरएफच्या माध्यमातूनच मदत करतंय आणि ही मदत गेल्या वर्षीपेक्षा सरकारनं यंदा कमी केली आहे. दुसरीकडे pik vima योजनेमध्ये मोठे बदल केल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई देखील खूपच कमी मिळणार आहे. आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये या संकटातून जे काही पिकं हाती येतील त्या पिकांची देखील गुणवत्ता कमी राहणार आहे. त्यामुळे या पिकांना देखील कमी भाव मिळण्याची भीती व्यक्त केली जाते. उद्योगांनी हा अंदाज आधीच व्यक्त केला आहे. मग यापेक्षा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ कोणती असू शकते? त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि पंजाबप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी अशी मागणी केवळ शेतकरीच नाही तर शेतकरी नेते आणि राजकीय नेते देखील करू लागले. सगळ्या स्तरातून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी पुढे येते. आपण जर आतापर्यंतच्या नुकसानीचा आढावा घेतला तर सरकारच्या कागदोपत्री जे काही अहवाल आलेत त्याच्यानुसार जवळपास पस्तीस लाख हेक्टरवरील पिकांचं मागच्या दोन तीन महिन्यांमध्ये नुकसान झालंय. त्यापैकी जुलै आणि ऑगस्टमध्ये जवळपास साडे चौदा लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. सप्टेंबरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आतापर्यंत जे काही सरकारने पंचनामे केले किंवा जे काही प्राथमिक माहिती पुढे आली त्यानुसार जवळपास पस्तीस ते छत्तीस लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. परंतु जे शेतकरी सांगतायत किंवा शेतकऱ्यांनी जी माहिती दिली किंवा जे काही वेगवेगळ्या भागांमध्ये सर्वे केले गेले त्यानुसार खरीपाचं जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत नुकसान झालंय आणि या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पूर्ण भरपाई मिळण्याची किंवा मदत मिळण्याची शक्यता यंदा कमीच आहे. कारण शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं ते एनडीआरएफच्या निकषामध्ये भरून निघणार नाही आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्य सरकारनं जे काही मदत मागच्या वर्षी दिली होती त्यापेक्षा यंदा कमी मदत देऊ केली आहे. आतापर्यंत जे काही जी आर काढले ते जी आर कमी मदतीनुसारच काढलेले आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारनं जे काही मदत केली होती ती मदत कोरडवाहू पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये होती, ती यंदा साडेआठ हजार रुपये केली. बागायती पिकांना गेल्या वर्षी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मदत केली होती, ती यंदा सतरा हजार रुपये केली. फळ पिकांना गेल्या वर्षी छत्तीस हजार रुपये हेक्टरी दिले होते, ते यंदा बावीस हजार पाचशे रुपये केले. आणि हेक्टरी मर्यादा म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याचं कितीही नुकसान झालं तर यंदाची हेक्टरी मर्यादा दोन हेक्टर आहे, गेल्या वर्षी ती तीन हेक्टर होती. म्हणजे एकतर राज्य सरकारनं या संकटाच्या काळामध्ये आधीच मदत कमी केली आहे, मग शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान भरून कसं निघणार? आता जर तुम्ही हेक्टरी साडेआठ हजार रुपये मदत करणार असाल तर हेक्टरामध्ये शेतकऱ्यांना जे काही निविष्ट अनुदान दिलं जातं त्याचा त्याचा तरी खर्च भरून निघेल का, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतायत. मग इतर खर्चाचं काय? हेक्टरी शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस तीस हजार रुपये खर्च येत असतो.
तेवढा खर्च सरकार भरून देणार का? तसंच जे काही पिकांचं उत्पादन होतं त्या उत्पादनाचा देखील सरकारनं खर्च भरून द्यावा अशी मागणी केली जाते. आता राज्य सरकारकडं किंवा केंद्र सरकारकडे शेतकऱ्यांचे सगळे आकडेवारी आहे. शेतकऱ्यांकडे पीक किती आहे, शेतकरी कोणतं पीक लावतात, कोणत्या पिकाची किती उत्पादकता आहे, त्याच्यानंतर नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये किती पाऊस पडला याची आकडेवारी हवामान विभागाकडे उपलब्ध आहे, कोणत्या भागात अतिवृष्टी झाली, कोणत्या भागात पूर आला याची माहिती देखील महसूल विभागाकडून सरकारला मिळतच असते. म्हणजेच जर समजा शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर राज्य सरकार हे एका रात्रीमधून करू शकतं, कारण सगळे आकडेवारी सरकारकडे उपलब्ध आहे. आता दुसरा भाग आहे तो म्हणजे पीक विम्याचा. सरकारनं यंदा नवीन सुधारित pik vima योजना लागू केली. आत्ताच्या संकटामध्ये जे पिकांचं नुकसान झालंय या नुकसानीपोटी ज्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना भरपाई मिळत होती ते ते ट्रिगर यंदा या योजनेमध्ये लागू नाही आहेत. म्हणजेच आपल्या सगळ्यांना माहिती दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा असा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पाऊस पडला होता तेव्हा शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मिळाली होती. त्यानंतर ज्या भागामध्ये पिकांची काढणी झाली होती आणि पिकांचं नुकसान झालं त्यासाठी काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळाली होती. परंतु यंदा हे तीनही ट्रिगर नाहीये. यंदा फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. म्हणजे हंगामाच्या शेवटी कृषी विभाग जे काही पीक कापणी प्रयोग करणार आहे त्यातून जेवढी उत्पादकता कमी येईल त्यानुसार शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आणि नवीन म्हणजे यंदाच्या pik vima योजनेनुसार कमीत कमी तीस टक्के जर नुकसान झालं तरच आपल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. शेतकरी भरपाईसाठी पात्र ठरणार आहे, कारण तीस टक्क्यांचा जोखीम स्तर हा ठेवण्यात आलेला आहे उंबरठा उत्पादन काढण्यासाठी. आता हे झाले दोन विषय. आता तिसरा महत्त्वाचा विषय तो म्हणजे आपल्या पिकांच्या गुणवत्तेचा. आता वेगवेगळ्या उद्योगांमध्ये सध्या चर्चा चालू आहे की यंदा आपलं जे काही खरीपातलं पीक आहे ते एकतर किती हातात येणार आहे आणि दुसरं म्हणजे या पिकाची नेमकी गुणवत्ता किती असणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्राविषयी देखील चर्चा चालू आहे. आपलं जे काही खरीपातलं महत्त्वाचं पीक आहे सोयाबीन, यंदा सोयाबीनची लागवड राज्यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा काहीशी कमीच झाली आहे, परंतु तरी देखील महत्त्वाचं पीक सोयाबीनच आहे. परंतु सोयाबीनला सगळ्याच भागांमध्ये फटका बसतोय. सोयाबीन पिकाचं पंचवीस तीस टक्क्यांच्या दरम्यान नुकसान झाल्याचं आता प्राथमिक अंदाजामध्ये सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात उत्पादन नेमकं किती येईल याच्या आकडेवारी पुढे येईलच. जवळपास कोणी म्हणतं वीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटलं, कोणी म्हणतं पंचवीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटलं, परंतु पिकाची गुणवत्ता म्हणजे आपल्या सोयाबीनची गुणवत्ता अनेक भागांमध्ये यंदा कमी राहण्याची भीती उद्योगांनी व्यक्त केली आहे. कारण अनेक टप्प्यामध्ये सोयाबीन शेंगा या पक्व होण्याच्या किंवा सोयाबीन शेंगा वाळण्याच्या टप्प्यामध्ये सोयाबीन पीक आणि नेमकं याच काळामध्ये पाऊस पडतोय. आता केवळ सप्टेंबरपर्यंत किंवा आजपर्यंत जो पाऊस झाला याविषयीच भीती व्यक्त केली जाते असं नाहीये, तर ऑक्टोबर महिन्यात देखील जेव्हा परतीचा पाऊस पडेल तेव्हा देखील काही भागांमध्ये सोयाबीन पिकाला काढणीच्या टप्प्यात थोडा जरी पावसाचा दणका बसला किंवा फटका बसला तरी सोयाबीनची गुणवत्ता कमी होत असते. तर सोयाबीन उद्योगांनी असा अंदाज व्यक्त केला की यंदा अनेक भागांमध्ये सोयाबीनची गुणवत्ता कमी राहू शकते. आता आपल्या शेतकऱ्यांना सांगण्याची गरज नाही की जर सोयाबीनची गुणवत्ता कमी राहिली त्या गुणवत्तेच्या नावाखाली सोयाबीनचे दर पाडले जातील. आधी सोयाबीनचे भाव कमी आहेत. काही बाजारांमध्ये नवीन सोयाबीन विक्रीसाठी येत आहे आणि या सोयाबीनचे भाव अगदी साडेतीन हजारांपासून सुरू झालेले आहेत.
म्हणजेच काय, या सगळ्या संकटांमध्ये म्हणजे या सगळ्या संकटांशी दोन हात करून आपल्या शेतकऱ्यांनी जरी पिकं वाचवली आणि त्याची जर गुणवत्ता कमी झाली तर मात्र त्या आपल्या मालाला, आपल्या सोयाबीन असेल किंवा इतर खरीप पिकं असतील त्यांना बाजारभाव मिळण्याची शक्यता यंदा खूपच कमी आहे. आणि विशेष म्हणजे सरकार जे काही हमीभावानं खरेदी करतं हा माल सरकार हमीभावानं खरेदी करणार नाही, कारण सरकारला देखील चांगल्या गुणवत्तेचाच माल लागतो. त्यामुळे हा माल आपल्या शेतकऱ्यांना कमी दरामध्येच व्यापाऱ्यांना द्यावा लागू शकतो. म्हणजेच काय, एकतर जे उत्पादन होणार आहे त्याचा वेगळा फटका बसणार आहे आणि दुसरं म्हणजे जे काही गुणवत्ता कमी होते आणि या गुणवत्तेमुळे जे काही दर कमी मिळणार आहेत तो एक वेगळा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. आता आपलं राज्य सरकार वेळोवेळी सांगतं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहू. आमदार, खासदार, त्यानंतर मंत्री हे सगळे शेतकऱ्यांच्या बांधावर जातात, परंतु त्या बांधावर जाऊन केवळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं केली जात आहेत की आम्ही अशी मदत करू, आम्ही तशी मदत करू, आम्ही सरकारकडे ही मागणी करू, आम्ही सरकारकडे ती मागणी करू. आता विरोधकांचं काम आहे शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे मांडणं, परंतु सत्ताधारी पक्षातले जे कोणी आमदार, खासदार किंवा मंत्री आहेत तर त्यांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याकडे मुख्यमंत्री आणि केंद्राकडे मागणी करणं गरजेचं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही योग्य वेळी करू, कारण या संकटाच्या काळामध्ये आता जर खरीपाचंच काही हाती आलं नाही तर पुढे रब्बीच्या पेरणीचं काय करायचं, दिवाळीसारखा सण आहे, त्या दिवाळीच्या सणामध्ये शेतकऱ्यांनी काय करायचं हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर खरीपातले पिकच आली नाही किंवा पिकाची गुणवत्ता कमी झाली तर मात्र शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसे कमीच येणार आहेत आणि रब्बीच्या पेरणीच्या पुढे काय करायचं म्हणजे हा देखील प्रश्न पुढे येणार आहे. बँका तर कर्ज देणार नाही कारण कर्ज थकलेली आहेत. मग जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलीच नाही तर रब्बीची पेरणी यंदा अनेक भागांमध्ये करणं शेतकऱ्यांना अवघड होणार आहे. त्यासाठीच मुख्यमंत्र्यांनी यावेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी. मुख्यमंत्री ज्या योग्य वेळेची वाट पाहत होते ती हीच योग्य वेळ आहे असं आता म्हणायला हरकत नाही. हीच योग्य वेळ मुख्यमंत्र्यांनी ओळखावी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी आता राज्यभरातील शेतकरी करू लागले आहेत. मुख्यमंत्री असेल किंवा सरकारनं आतापर्यंत कर्जमाफी टाळून नेली, वेगवेगळ्या कारणाखाली. अर्थमंत्र्यांनी सांगितलं राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू, परंतु आता या संकटाच्या काळामध्ये जर शेतीला आणि एकंदरीत राज्याच्या अर्थव्यवस्थेला वाचवायचं असेल तर मात्र कर्जमाफी करणं खूपच गरजेचं आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी आता शेतकरी करू लागले. आता भरपाईविषयी आणखीन एक मुद्दा राहून गेला होता. आता शेतकऱ्यांना एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या माध्यमातून जी काही मदत दिली जाते त्या मदतीविषयी आणखीन एक मुद्दा सांगायचा राहिला, तो म्हणजे या मदतीचे दर हे दहा वर्षापूर्वी ठरवलेले आहेत. त्यावेळी खतं, बियाणं तसंच इतर जो काही निविष्ठांचा खर्च होता किंवा एकंदरीत उत्पादनाचा जो खर्च होता तो खूपच कमी होता. आता दोन हजार वीस नंतर म्हणजेच कोरोना नंतर अनेक निविष्ठा किंवा शेती उपयोगी जे काही आपले अवजार आहेत या सगळ्यांचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला. काहींचा भाव हा जवळपास पन्नास टक्के, काही काहींचा भाव हा जवळपास दुप्पट झालेला आहे. मग जेव्हा उत्पादन खर्च दुप्पट होतो तेव्हा मात्र राज्य सरकार दहा वर्षाच्या आधीच्या दराप्रमाणेच हा मदत का करते असा देखील प्रश्न अनेकांना पडलाच असेल. आता यातही जे काही आता अतिवृष्टीची मदत दिली जाते त्यामधला पंच्याहत्तर टक्के खर्च हा केंद्र सरकार देतं आणि पंचवीस टक्के खर्च म्हणजे पंचवीस टक्के मदत हे राज्य सरकार देत असतं. गेल्या वर्षी राज्य सरकारनं काय केलं होतं म्हणजे दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतात. या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी आम्ही काहीतरी वेगळं विशेष करतो, शेतकऱ्यांना जास्त मदत देतो हे दाखवण्यासाठी राज्य सरकारनं आपला हिस्सा वाढवला होता. म्हणजेच केंद्र सरकार जे की पंच्याहत्तर टक्के केंद्र सरकारने ठरवून दिलं की हेक्टरी साडेआठ हजार रुपये कोरडवाहू पिकांसाठी, त्यानंतर बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि जे काही आपले बहुवार्षिक म्हणजे फळपीक आहे त्यांच्यासाठी बावीस हजार पाचशे रुपये हे केंद्र सरकारने ठरवून दिलेले आहेत आणि त्याच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे प्रत्येक पिकांसाठी पंच्याहत्तर टक्के केंद्र सरकार देत असतं. परंतु उरलेला जो काही भार होता म्हणजे जो काही जे काही मदत होती ती केंद्र सरकार राज्य सरकारने दिली होती. म्हणजे साडेआठ हजाराचे तेरा हजार सहाशे केले, ते वरचे पैसे राज्याने दिले होते. त्यानंतर जे काही बागायती पिकं आहेत ते सतरा हजारावरून सत्तावीस हजार केले, हे वाढलेले दहा हजार राज्य सरकारनं आपल्या पंचवीस टक्के हिश्श्यासह आणखीन दिले होते. तसंच फळपिकांचे जे बावीस हजार पाचशे होते ते छत्तीस हजार केले होते, उरलेला पैसा हा राज्य सरकारनं दिला होता. आता निवडणुका डोळ्यापुढे ठेवून दोन वर्ष जर राज्य सरकार करू शकतं तर मग यंदा या संकटाच्या काळामध्ये राज्य सरकार हे का करू शकत नाही? राज्य सरकारवर खरंच एवढी आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे का, असा प्रश्न देखील आता आर्थिक अभ्यासक देखील विचारू लागले आहेत. कारण यंदा परिस्थिती खूपच बिकट आहे. का जर समजा शेतामध्ये पिकच राहिली नाही किंवा शेतामधली मातीच वाहून गेली असेल तर शेतकऱ्यांनी या संकटाच्या काळामध्ये काय करावं? बरं, हा प्रश्न केवळ शेतकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये, कारण केवळ महाराष्ट्रामध्ये जास्ती संकट नाहीये. पंजाब आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे, महाराष्ट्र आहे. जर या राज्य सरकारने आपल्या शेतकऱ्यांना उभं केलं नाही तर देशाची अन्न सुरक्षा यंदा धोक्यात येऊ शकते अशी भीती देखील काही अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. जर समजा खरीपातले पिकं योग्य आली नाही, जर रब्बीमध्ये शेतकऱ्यांना आपल्या पिकांची वेळेवर पेरणी करता आली नाही, जर शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी असतील तर याचा फटका हा रब्बीच्या उत्पादनावर देखील बसू शकतो. म्हणजेच काय, देशातलं सगळंच अन्नधान्यांसह कडधान्य असेल, तेलबिया असेल यांचं उत्पादन देखील कमी होऊ शकतं अशी भीती अभ्यासक आणि अर्थतज्ञ आतापासूनच व्यक्त करतायत. जर समजा यातून शेतकऱ्यांना सावरायचं असेल तर एकतर केंद्रानं पुढे यायला हवं आणि राज्य सरकारांनी आपल्या शेतकऱ्यांना योग्य मदत देण्यासाठी केंद्राकडे योग्य मागणी करणं गरजेचं आहे. जर समजा शेतकऱ्यांना उभं केलं नाही तर अन्न सुरक्षा धोक्यात येईल आणि नेहमीप्रमाणे आपल्या सरकारला आयातीवर अवलंबून राहावं लागेल. आता या परिस्थितीमध्ये शेतकरी असेल, अभ्यासक असतील, अर्थतज्ञ असतील यांनी वेगवेगळी भीती व्यक्त केली आहे. ती भीती अगदी योग्य रास्त आहे. आता अनेक शेतकऱ्यांनी नेत्यांनी मागणी केली की राज्य सरकारनं पहिल्यांदा कर्जमाफी जाहीर करावी, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. याविषयी तुम्हाला काय वाटतं? सरकारनं तात्काळ पातळीवरती हे निर्णय घेणं आवश्यक आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.